सकाळी सकाळी आता चुलीवरती पाणी गरम केलं होतं आंघोळीसाठी. चूल गरम आहे, तर त्यामुळे आम्ही त्याच्यात आता काय करतोय?
बटाटा टाकतोय.
कसं आवडतो ना तुला बटाटा?
हा.
काय करायचं?
बटाटा
टाकायचा आणि नंतर ते काढून घेतल्यावर भाजून मग त्याच्यात चटणी मीठ टाकून खायचं, तेल टाकून खूप मस्त लागतं. हे पातेलं काढून ठेवलंय आंघोळीचं आणि हे जे हार होता, काय म्हणतात, कोळसा, त्याच्यात बटाटे ठेवलेत आणि हे वर टाकायचं. उडवायचं नाही हा, नाहीतर अंगावर येईल. असं हे कुजवून ठेवायचं, मग हे आपोआप शिजतील बटाटे. वांगी पण अशा प्रकारे आपण टाकू शकतो आणि त्याची जी चव आहे एकदम टेस्टी लागतं, चविष्ट लागतं.
चविष्ट.
आता हे सगळं झाकून घ्यायचं असं, म्हणजे सगळ्या बाजूने हे शेकून निघेल.
होय, मशाल.
थोड्या थोड्या वेळाने याला परत अल्टीपल्टी करायचं, अदरवाईज ते करपून जाईल एकाच बाजूने. आता बटाटे थोडेसे कवर झालेले नाही आहेत, त्यामुळे मग हा कोळसा आहे, हा काढून ठेवला होता, तो याच्यावर टाकूया, म्हणजे ते व्यवस्थित कवर होईल सगळं अशा प्रकारे. हे बघा, आता पूर्ण कवर केलेले आहेत. थोड्या वेळाने बघूया आता परत अल्टी पलटी करायचे. फोडणीला
भाजी करायची.
हा.
भाजी.
इथे बटाटे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. हे बघा, काढून घेतलेले आहेत बटाटे, व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता याची आपण थोडं थोडं साल काढून घ्यायचे आहे. पूर्ण निघणार नाही, जितकी निघेल तितकी काढून घ्यायची. बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये ॲड करत आहे थोडीशी चटणी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मग छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे जे आहेत ते पूर्ण बारीक करून घ्यायचे आहेत. एखाद्या दिवशी भाजी वगैरे नसेल काही बनवायला तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. लहान मुलांना तर हे खूप आवडतं आणि बनवायला पण एकदम इझी आहे.
हे बघा, आता हे रेडी झालेलं आहे. हे तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. तर लगेच हे जेवायला बसलेले आहेत बच्चा पार्टी. आधी काय म्हटलं तू मगाशी?
काय?
गावाकडे आल्यावर काय?
गावाकडे आल्यानंतर favourite भाजी.
favourite भाजी. राज, तुझं?
हीच आहे फेवरेट.
फेवरेट हीच आहे. किती खाणार चपाती आता? सगळ्या खाऊन टाका.
15.
<laughs> चला, एन्जॉय village life.